दादा, कुठं आलाय आपण आणि सोहम दादा शिर्के गेल्या अनेक महिन्यापासून माण खटावच्या सर्व जाती धर्मासाठी काम करतायत. त्यांनी आज शंभू महादेवाला अभिषेक घालून त्यांच्या प्रचाराची सुरुवात केली, तर तुम्ही काय सांगाल त्यांच्याविषयी?
सर्वांना मानाचा जय शिवराय. मान मान खटाव विधानसभा मतदारसंघ, जिल्हा सातारा या मतदारसंघामधून माननीय सोहमदादा शिर्के यांचं आमदारकीसाठी उमेदवारी दाखल असून ते उमेदवार आहेत. पण सोहमदादा शिर्के यांनी महाराष्ट्रामध्ये जो मराठा आरक्षणाचा लढा बारा महिने चालू आहे, त्या बारा महिने लढ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी चा रथ हा मान खटावच्या सर्व गावामध्ये वाडी वस्तीवर शेतकऱ्याच्या बांधापर्यंत मराठा आरक्षणाचा लढा पोहोचवण्याचं काम या सोहमदादा शिर्के पाटील व त्यांच्या वडिलांनी पोहोचवण्याचं काम केलंय.
ज्यांचे दर्शन झाले असेल अशा शिवभक्तांनी अन्नछत्र मंडळात जायचंय. महाप्रसाद वाटप चालू आहे. श्री शंभू महादेव अन्नछत्र मंडळ दररोज दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये चालू असते, याची नोंद सर्व शिवभक्तांनी घ्यायची.
मला एक सांगणं आहे की सोहमदादा शिर्के हा गरीब कुटुंबातला एक शेतकऱ्याचा पोरगा आहे, पण मराठा आरक्षणासाठी स्वतःची जमीन सहाय्य कर असणारी चिराईत ती एका पतसंस्थेला मॉर्गेज करून त्याच्यावर कर्ज उचललं आणि हा लढा चालू ठेवला. सोहमदादा शिर्क्याचा हा लढा चालू असल्यामुळं की या सोहमदादा शिर्क्याची तळमळ आम्हाला असती. एक लढणारा कार्यकर्ता जर तो अंतरवाली सराटीला चालला तर आमचं देखील गाव जाताना लागतं, आमच्यासारख्या अपंगाला देखील हा घेऊन जाणारा माणूस आहे. त्या माणसाचा उपकार मान खटावच्या आणि मतदारसंघातील मराठा आरक्षणासाठी आहेत, पण आमच्यासारख्या तिने दुबळ्यासाठी देखील या माणसानं केलेला आहे. एक तळमळीचं माझं सांगणं आहे की सोहमदादा शिर्क्या पाटलांना यांचं चिन्ह आहे मिरची. या मान खटाव मतदारसंघातील माझ्या सर्व मराठा बंधू भगिनींना माझ्या या दिनदुबळ्या अपंगाचं सांगणं आहे की या सोहमदादा शिर्क्यानं स्वतःच्या जमिनीवर कर्ज काढलं, पण आपला मराठा आरक्षणाचा लढा बंद केला नाही. पण एक या सोहमदादा शिर्क्यांचे जे मिरचीचं चिन्ह आहे, या मिरचीच्या चिन्हाचा अपमान होऊन देऊ नका. सोहमदादा शिर्क्यानं आपला लढा जसा स्वतःची जमीन घाण टाकून त्याच्यावर कर्ज काढलं बँकेचं, तसं या सोहमदादा शिर्क्याची मिरची घराघरात पोचवा आणि सोहमदादा शिर्क्याची मिरची मान खटावच्या विकासासाठी बहुप्रचंड मतांनी विजय करा.
मंदिराच्या कलरकामासाठी, बांधकामासाठी, अन्नदानासाठी सडा तरी मदत करावी देणगी देवस्थान देणगी करण्याच्या. ज्या शिवभक्तांचे दर्शन झाले असेल अशा शिवभक्तांनी अन्नछत्र मंडळाकडे जायचे. महाप्रसाद वाटप चालू आहे.
माझ्या मराठा बंधू बंधू भगिनींना, सर्व सर्व समाजातील बहुजन समाजातील बंधू भगिनींना या अपंग भावाची कळकळीची विनंती आहे.
श्री शंभू महादेव अन्नछत्र मंडळ दररोज दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये चालू असते, याची नोंद सर्व शिवभक्तांनी घ्यावी.
शिखर शिंगणापूरच्या महादेवाच्या नगरीमधून अरे असली माणसं, अरे कोण कुणासाठी दहा रुपये खर्चत नाही, पण समाजासाठी स्वतःची जमीन घाण टाकून समाजाचे मराठा आरक्षणासाठी लढा उभा करणार ह्या सोहमदादा शिर्क्याला बहु प्रचंड मताने विजय करा. अरे ज्या लेकरा बाळासाठी यानं आपल्या केलं की काय मागतोय? अरे पद सत्ता नसताना देखील स्वतःची जमीन बँकेला कर्ज काढून जर अशा माणसानं लढा उभा केला, भविष्यात मान खटावचा विकास करणारा ही लढाऊ योद्धा अशा माणसाची गरज आहे, ज्याच्याकडे सत्ता असून देखील जी कामं करत नव्हते. काय नाही, कस कसं असतं, बोलणारे अनेक असतात पण काम करणारी कमी असतात. पण अशा मान खटावच्या विकासासाठी या काम करणाऱ्या माणसाला, या काम करणाऱ्या उमेदवाराला, सोहमदादाला, सोहमदादाच्या मिरचीला बहु प्रचंड मताने विजय करा.
संजय बडवे, संजय बडवे देणगी कारल्याच्या प्रसादा आपले भक्त आलेले. संजय बडवे, संजय काका मंदिरात येणे आपले भक्त आलेले.
सर्वांना मानाचा जय शिवराय या पंगभावाचा.
धन्यवाद. अ, दादा, तुम्ही काय आव्हान कराल? आज सोहम दादांनी प्रचाराला सुरुवात केली.
अं, माझं एवढंच अं, मत आहे की सोहमदादाला अं, प्रचंड बहुमताने अं, विजय करा आणि मिरची समोरील बटन दाबा. अं, सोहमदादाची अं, दिनदुबळ्या अं, दुबळ्यांसाठी अं, प्रचंड अं, गरज आहे. त्यामुळं अं, सोहमदादाला तुम्ही प्रचंड बहुमताने विजय करा. हळहळ अं, प्रत्येकाची हळहळ अं, सोहमदादाला आहे. त्यामुळे तुम्ही मिरची समोरील बटन दाबून अं, सोहमदादाला विजय करा, प्रचंड बहुमताने विजय करा. जय शिवराय.
धन्यवाद. अ, दादा, आज सोहम दादांनी निवडणुकीच्या प्रचाराचा शंभू महादेवाला अभिषेक घालून सुरुवात केलेली आहे. काय सांगाल तुम्ही, काय आव्हान कराल लोकांना?
आव्हान करेल, चाळीस पन्नास वर्ष पक्षाला लोकांनी मतदान केलं. एक वेळेस शेतकऱ्याच्या पोराला मतदान करा. अपक्ष आप उमेदवार जर भेटली नसेल म्हणून काय झालं, पण आपला उमेदवार अपक्ष आहे आणि प्रचंड बहुमताने अं, विधानसभेत भाऊंना पाठवा. आणि यावेळेस एक आणि दोन काय बट वरची बटणं बघायचीच नाही, डायरेक्ट वीस नंबरचं बटन, मिरची समोर बटन दाबून भाऊंना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो.
मंदिराचे कलरकाम, बांधकाम, जीर्णोद्धार चालू आहे. चढ हाताने मदत करा.
आणि मान खटावचा विकास करायला भाऊ कटिबद्ध आहे.
आपली देणगी देवस्थान देणगी करण्याच्या अन्नदानासाठी, बांधकामासाठी, मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आपली देणगी देवस्थान देणगी करण्याच्या.
एम I D C भाऊ आणतील. हा मान खटाव म्हणजे एकदम दुष्काळी दुष्काळी भाग आहे आणि कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी विकास झाला नाही चाळीस पन्नास वर्षात. या वर्षात अं, या अं, पंचवार्षिकला भाऊंना प्रचंड बहुमताने विजय करा. भाऊ नक्कीच मान खटावचा विकास करेल.
धन्यवाद.